नमस्कार सर्व लाडक्या बहिणींचे आणि सर्व ज्येष्ठ वरिष्ठ आणि सर्व मित्र परिवारांचे खूप खूप मनापासून स्वागत. लाडकी बहीण योजनेमध्ये आता अतिशय तातडीचे निर्णय घेण्यात आलेले आहे आणि अत्यंत इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. आता चार नवीन निकष आलेले आहेत लाडकी बहीण योजनामध्ये आणि जे पूर्वी पाच नियम होते त्यामध्ये आता दोन आणखीन दोन नियम ॲड झालेले आहेत, म्हणजे आता टोटल सात नियम झालेले आहेत लाडकी बहीण योजनामध्ये. तर आता लाडकी बहीण योजनेचे निकष बदललेले आहेत, नियम बदललेले आहेत आणि ई के वाय सी करणं आता हे बंधनकारक झालेलं आहे. तर ई के वाय सी काय आहे, कसं करायचं, कुठे करायचं, केव्हा करायचं, हे सर्व आता तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणारच आहे. नाहीतर ई के वाय सी जर नाही केलं तर लाडक्या बहिणी सरळ आता लाडकी बहीण योजनेमधून अपात्र ठरत आहेत. तर सर्व लाडक्या बहिणी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आणि सर्व अपडेट आजच हाती आलेले आहेत, कारण की आज बारा लाख बहिणी या अपात्र ठरलेल्या आहेत. तर लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा.